ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि बॅटरीज. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. बौद्धिक दिव्यांग विद्यार्थी special Olympic Bharat Maharashtra, ESPN special Olympic Bharat Raigad आणि सुहित जीवन ट्रस्ट पेण यांच्या संयुक्त विद्यमानं 17 आणि 18 मार्च या दिवशी मुंबई, पुणे, रायगड, नवी मुंबई या जिल्ह्याचे जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आणि क्रीडा प्रशिक्षक प्रशिक्षण या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सुहित जीवन ट्रस्ट, तालुका पेण, जिल्हा रायगड या संस्थेला सदर कार्यक्रमाचं यजमानपद देण्यात आलं. स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्र यांचे अध्यक्ष डॉक्टर सौ मेधा सोमय्या, एरिया डायरेक्टर डॉक्टर भगवान तलवारे, तसेच sport director doctor Jitendra Dhole, ESPN special Olympic Bharat Maharashtra Raigad तसेच सुहित जीवन ट्रस्ट पेण या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेखा पाटील यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलं. बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांबरोबर युनिफाईड पार्टनर्स, तज्ज्ञ कोचेस आणि स्वयंसेवक देखील यामध्ये सहभागी झाले आहेत. या कार्यक्रमामुळे बौद्धिक अक्षम विद्यार्थ्यांमधील क्रीडा क्षमता आणि कौशल्य गुणांना वाव मिळवून विविध खेळांमध्ये विद्यार्थ्यांची स्पेशल ऑलिम्पिक भारत महाराष्ट्रमार्फत जिल्हा पातळीवरती, त्यानंतर राज्य तसेच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती निवड करण्यात येणार आहे. या खेळामधनं विद्यार्थ्यांची खेळाडू वृत्ती जागृत होऊन आत्मविश्वास अधिक बळकट होणार आहे. या बौद्धिक अक्षम मुलांना अक्षमतेकडनं क्षमतेकडे नेण्याचा प्रयत्न केला जातोय. कार्यक्रमासाठी अनेकांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सुप्रसिद्ध अभिनेते राकेश बापट यांनी प्रत्यक्ष सुहित जीवन ट्रस्ट संस्थेला भेट देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
फूटचं एक ग्राउंड असतं, आपण या ठिकाणी ते आखलेलं आहे. ही स्टार्टिंग लाईन मारलेली आहे. आता या ठिकाणी दोन टीम असतात, त्याच्यामध्ये आपण युनिफाईड पार्टनर करतो, दोन युनिफाईड पार्टनर आणि दोन आपले ID, अशा दोन टीम बनवणार. टॉस केला जातो. टॉस केल्यानंतर ज्या टीम टॉस जिंकेल त्याला पहिल्यांदा हा पलिना फेकण्याचा चान्स मिळतो. पहिला जो थ्रो असतो तो कमीत कमी 30 फुटाच्या पुढे गेला पाहिजे. नाही गेला त्याला परत चान्स दिला जातो. 3 चान्समध्ये झाला तर परत दुसऱ्या टीमला चान्स दिला जातो. तो आपण डोले सरांना विनंती करतो की त्यांनी हा पलिना टाकायचा आहे. आमचे स्पोर्ट्स डायरेक्टर आहे, नाही तुम्ही टाका, मी त्यांना दुसरे सर दुसरा देणार आहे त्यांना. बरं सर तुम्ही टाका.
काउंट करायचा, मग तो त्याचा स्कोर होतो. हा 30 आहे. हा येस. हा सेकंड रॅकेट बाउन्स दाखव. रॅकेट बाउन्स सेकंड स्किल.
याचं 30 सेकंड किती काउंट करणार?
आता रॅकेटवर बाउन्स.
हँड
हा स्किल टेस्ट. आता हे रॅकेट बाउन्स.
फक्त हातावर टॉस करता आला, बॅलन्स आला, मग तो बॅटर असा बॅलन्स.
हा. येस.
30 सेकंदामध्ये किती करतो त्याप्रमाणे ते काउंट झालं तर त्याला स्कोर होतो.
आता फॉरेन दाखव. सर्व हा मग टाक बॉल.
तर आहेत सोमय्या मॅडम आमच्या अध्यक्ष आहेत, एक्सपर्ट टीम आमच्या बरोबर आहे. हे सगळं टीम वर्क आहे सर, आणि टीम शिवाय काय होत नाही. तर बर्लिनमध्ये आपली मुलं जाऊन आली, तिथे पण त्यांनी हे केलं. ह्या टीम जेव्हापासून आले तेव्हापासून माझ्या मते सोन्याचे दिवस आलेत महाराष्ट्र SOBला. आणि आम्ही आता नॅशनलला बरेचसे पदकं मिळवलीत आणि आता सध्या इंडियामध्ये महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे असं आमच्या तज्ज्ञांनी आम्हाला सांगितलं. आणि खूप छान असं आमचं प्रवास चालू आहे. तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद, मॅडमचा, सगळ्या मोठ्या लोकांचा आशीर्वाद, आमची नक्कीच मुलं 2027ला आमचा प्रयत्न चालला आहे की 50हून अधिक ॲथलीट महाराष्ट्रातून जातात. हा टेबल टेनिसचा एक उद्घाटन
राज वैशंपायन, सी 24 तास, रायगड.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.